नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण गणपती बाप्पासाठी अतिशय हेल्दी पौष्टिक असे बीटरूटचे मोदक बनवूया. त्यासाठी मी हे दोन बीट घेतलेले आहे. त्यानंतर त्याचा देठ आपण काढून घ्यायचा. सालकटरच्या साह्याने बीट आपण साल त्याची काढून घेऊ. या पद्धतीने सुंदर असे बीट साफ करून घ्यायचे. सालकटरच्या साह्याने आता मी वरून साल काढून घेते. त्यानंतर किसणीच्या साह्याने हे दोघं बीट आपण किस करून घेऊया. दोन्ही बीटांचा किस मी करून घेतलेला आहे. त्यानंतर एका जाडबुडाच्या कढईमध्ये मंद गॅसवर आपण तो बीटाचा किस घेऊया. त्यानंतर एक कप दूध त्यात आपण घालायचे. त्याच्यात जास्त आपण दूध नाही घालायचं. मी गाईचं दूध होतं त्यामुळे साही सकट घ्यायचं आहे. तुमच्याकडे जे कोणतं दूध असेल म्हशीचं वगैरे ते पण चालेल. एकच कप दूध आपण त्यात घालू आणि बस त्या दुधातच आपण हा बीटरूट मस्त मंद गॅसवर शिजवून घ्यायचा आहे. झाकण ठेवलं होतं. मध्ये मध्ये एक दोन वेळेस ते आपण हलवून घ्यायचं दूध आटेपर्यंत. त्यानंतर बीटामधलं पाणी आटेपर्यंत आपण छान या पद्धतीने सुंदर असं बीट शिजलं गेलं. एका कपात दुधामध्येच ते अगदी छान शिजलं जातं. मस्त बीट शिजलं गेलं, कोरडं झालं. त्यानंतर आपण एक वाटी साखर घातली किंवा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. साखर घातल्यानंतर ती साखर पाणी सोडते, ते पाणी आपण जरा आटवून घ्यायचं. या पद्धतीने आपण बीटाला त्या साखरेमध्ये छान परत शिजलं जातं. त्यानंतर एक वाटी खोबऱ्याचा किस जे डेसिकेटेड कोकोनट येतं ते घातलं. त्यानंतर एक वाटी मिल्क पावडर घातली. त्यानंतर आपण सतत हलवत राहायचं, म्हणजे मिल्क पावडरचे गोळे तयार होणार नाही. या पद्धतीने सतत मिल्क पावडर ॲड केल्यानंतर हलक्या हाताने मंद गॅसवर आपण ते सारखं हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर हे सगळं मिश्रण अगदी घट्ट होईपर्यंत मंद गॅसवर आपण त्याचा गोळा तयार करून घेऊया. आता या पद्धतीने कढई आपोआप गोळा सोडायला लागते, तुपाचीही गरज नसते याला. मिल्क पावडर आणि कोकोनटच्याच थोडंसं तेल सुटल्यामुळे तो गोळा अतिशय छान असा तयार होतो. मंद गॅसवर केलं की अजिबात खाली लागतही नाही. या पद्धतीने गोळा तयार करून एका परातीत मी तो ओतून घेतलेला आहे. त्यानंतर गरम गरम लगेचच मोदक तयार होणार नाही, ते जवळपास अर्धा तास एक तास असं मिश्रण आपण गारवायला सोडून द्यायचं. असेही ते मोदक झाले असते, पण किंचित मी हाताला तूप लावून घेतलं आणि मोदकच्या साच्याच्या साहाय्याने मी आता मोदक बनवून घेते. जर तुम्हाला डिझाईन हवं असेल तर काजू बदाम वगैरे असं पिस्ता लावू शकतात मोदकच्या साच्यामध्ये अडकवून. मी मिल्क पावडर थोडंसं त्यात साईडला साच्याला लावलं आणि मग ते बीटरूटचं मिश्रण त्यात भरून अलगद हाताने दाबून या पद्धतीने साच्यानेच मी मोदक तयार करून घेणार आहे. बीटरूटाचे लाडूही केले तरी चालतात, पण आपण बाप्पासाठी मोदकचा आकार बनवूया. या पद्धतीने मी मोदक तयार करून घेते. अतिशय सोप्या हलक्या हाताने ते तयार होतात, अजिबात चिकट वगैरे पण होत नाही. या पद्धतीने काही मिल्क पावडर भुरभुरून डिझाईनसाठी म्हणून आणि काही प्लेन असे मी सर्व मोदक जवळपास नऊ मोदक छान तयार करून घेतले. तर मैत्रिणींनो, या पद्धतीने सर्व मोदक तयार करून घ्यायचे. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक, सबस्क्राईब, कमेंट जरूर करा. या पद्धतीने आपण भोपळ्याचे किंवा दुधी भोपळ्याचे किंवा लाल भोपळ्याचेही मोदक बनवू शकतो. या पद्धतीने डेकोरेशनसाठी म्हणून काही मोदकला मी पिट्टी साखर किंवा मग मिल्क पावडरने किंवा काजू बदामच्या साहाय्याने डेकोरेट करायचे हे मोदक. बाप्पाला नैवेद्य दाखव दाखवायचा आहे म्हणून ते फोडून दाखवता नाही आले, पण अगदी पेढ्यासारखे मऊ लुसलुशीत हे बीटचे मोदक तयार झाले. खायला पण अगदी मऊ लागतात, तोंडात टाकल्याच विरघळतात, बिलकुल चिकट होत नाही. अतिशय मस्त पेढ्यासारखे मोदक नक्की करा आणि मला जरूर कळवा. धन्यवाद.